थंडीच्या दिवसामध्ये लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी तसेच त्यांची हाडे मजबूत होण्यासाठी आणि उंची वाढण्यासाठी सुद्धा आणि शरीरामधील हिमोग्लोबिनची कमी भरून काढण्यासाठी आणि थंडीच्या दिवसामध्ये त्यांच्या शरीरामध्ये ऊर्जा टिकवून ठेवण्यासाठी असे ड्रायफ्रूटचे लाडू त्यांना बनवून खायला घाला. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. डिंक लाडू आपण तयार करतोय, त्यासाठी बघा इथं आपण खजूर घेतलेला आहे. खजूरमधल्या आपण बिया काढून घेणार आहे. खजूरचं वजनी प्रमाण म्हटलं तर दीडशे ग्रॅम एवढा आपण खजूर घेतला. डिंक आपण इथं पन्नास ग्रॅम एवढाच घेतलेला आहे. तीळ इथं आपण पंचवीस ग्रॅम आणि मनुके पण पंचवीसच ग्रॅम घेतलेले आहेत. मगज बी शंभर ग्रॅम, काजू शंभर ग्रॅम आणि बदाम शंभर ग्रॅम एवढं घेतलेलं आहे डिंक लाडू तयार करण्यासाठी. फ्लेवरसाठी आपण विलायची आणि जायफळ घेतलेला आहे. आता बघा खजूरमधल्या बियांना अशा चाकूने काढायच्या अगदी सहज निघल्या जातात. इथं आपण सगळ्या खजूरमधल्या बिया काढून घेणार आहे आणि मी इथं काजू आणि बार बदामसुद्धा बघा बारीक चिरून घेतलेला आहे, म्हणजे बारीक करून घेतलेला आहे. आता इकडं आपण गॅसवरती पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये आता आपण पहिल्यांदा ना मगजबी भाजून घेणार आहे. मगजबी भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम लोच ठेवायची आहे. लो फ्लेमवरती इथं आपण मगजबी भाजून घेत आहे. मगजबीमध्ये भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. त्यामध्ये ओमेगा थ्री फॅटी ॲसिड असल्यामुळे हृदयविकाराचे बरेच रोग कमी होतात. त्यामध्ये पोटॅशियम असल्यामुळे बी पी नियंत्रणात राहते आणि प्रोटीन असल्यामुळे लहान मुलांची सुद्धा हेल्थ ना छान राहते. त्यामुळे आपण ना डिंक लाडूमध्ये मगजबीचा समावेश केलेला आहे. छान असे मगजबी आता भाजून झालेले आहेत. इथं आता आपण ना काढून घेऊया त्यांना. त्याच पॅनमध्ये आता आपण तीळ भाजून घेत आहे. तीळ भाजताना सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, गॅसची फ्लेम ही लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरतीच तीळ भाजायचे आहे, तरच तीळ ना एकदम खमंग असे भाजले जातात आणि लाडू चवीला खूप छान लागतात. त्यामुळे इथं आपण तीळ ना लो फ्लेमवरती भाजत आहे. तिळामध्ये पण बघा भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. तिळाचा जर रोज एक लाडू जर तुम्ही लहान मुलांना खायला दिले ना, त्यांचे हाडेसुद्धा मजबूत होतात, तसेच उंची वाढण्यास मदत होते आणि दाताचे हिरडेसुद्धा मजबूत राहतात. त्यामुळे रोज सकाळी एक तिळाचा लाडू लहान मुलांना देत जा. इथे तीळ पण आपले छान असे भाजलेले आहेत. आता आपण त्यांना काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता आपण ना डिंक हा भाजून घेत आहे. ह्या ठिकाणी मी डिंक भाजून घेणार आहे. जर तुम्हाला तुपामध्ये तळायचं असेल तर तुम्ही तुपामध्ये सुद्धा तळू शकता, कारण मी लाडूमध्ये तुपाचं प्रमाण थोडंसं कमी होण्यासाठी मी इथं ना डिंक हा भाजून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून जवळजवळ मला ना दहा मिनिट एवढे ना लागणार आहेत डिंक भाजण्यासाठी.
डिंकामध्ये सुद्धा भरपूर बघा असे औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळे ना डिंकाचे लाडू थंडीच्या दिवसामध्ये जास्त करून खाल्ले जातात, कारण आपल्या शरीरामध्ये ना ऊर्जा टिकवून ठेवण्यास मदत होते, तसेच आपली रोगप्रतिकार शक्ती पण चांगली वाढते. आणि रोज डिंकाचे लाडू खाल्ल्याने पाठीचा कणा मजबूत होतो, तशी हाडांना सुद्धा मजबूती येते. त्यामुळे नक्की थंडीच्या दिवसामध्ये डिंकाचे लाडू खात जावा. इथे छान असा आपला बघा डिंक भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता आपण भाजून घेतलेला डिंक सुद्धा एकदम छान असा फुललेला आहे. सर्व डिंक आपण आता इथं भाजून घेतलेला आहे. आता आपण ना काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये इथं बघा मी अर्धा चमचा एवढं तूप घेतलेलं आहे. आता आपण मनु मनुके ना तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे. असे थोडेसे ना तुपामध्ये मनुके फ्राय केले ना लाडूमध्ये खाताना छान लागतात, म्हणून थोडेसे आपण तुपामध्ये त्यांना फ्राय करून घेणार आहे. आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवूनच फ्राय करून घ्यायचे आहेत. मनुक्यामध्ये सुद्धा बघा भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. अगदी अमोशापोटी जर आपण मनुके खाल्ले ना तर आपली जी रक्ताची कमी असते ना ती भरून निघण्यास मदत होते. छान असे आपले मनुके आता बघा फ्राय झालेले आहेत. आता आपण ना त्यांना काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता आपण काय केलेलं आहे, काजू बदाम ना थोडेसे तुपामध्ये फ्राय करून घेणार आहे. गॅसची फ्लेम ही आपण लोच ठेवून तुपामध्ये आपल्याला फ्राय करायची आहे. बदाम आणि काजूमध्ये सुद्धा बघा भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत. बदामामध्ये प्रोटीन, व्हिटॅमिन, मिनरल मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे शरीर ना निरोगी राहण्यास मदत होते. आणि काजूमध्ये तर पोटॅशियम, मॅग्नेशियम असल्यामुळे रोगप्रतिकारशक्तीसुद्धा आपली चांगली राहते. आता छान असं काजू आणि बदाम ना फ्राय झालेला आहे, आपण आता काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आता आपण खजूर गरम करून घेणार आहे. थोडासा आपल्याला खजूर गरम करून घ्यायचा आहे. थोडासा असा खजूर गरम केला की खजूर थोडासा पातळ होतो, त्यामध्ये आपल्याला ना ड्रायफ्रूट हे मिक्स करता येतं, त्यामुळे मी इथं ना खजूर थोडासा गरम करून घेणार आहे. आणि खजूरमध्ये पण बघा भरपूर असे औषधी गुणधर्म आहेत, त्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपण आमोशापोटी जर रोज खजूर खाल्ला ना तर आपल्याला जी रक्ताची कमी असते ना ती भरून निघण्यास मदत होते आणि वजनसुद्धा आपले चांगले वाढते. आणि खजूर खाल्ल्याने हाडेसुद्धा मजबूत राहतात मजबूत राहतात. त्यामुळे रोज आमुशापोटी नक्की खजूर खात जावा. खजूरसुद्धा छान असा आपण आता बघा भाजून घेतलेला आहे, म्हणजे गरम करून घेतलेला आहे. गरम केलेला खजूर आता आपण काढून घेऊया. इथं जो आपण डिंक गरम करून घेतला होता ना तो डिंक आता इथं बघा मी हाताने चुरून घेते. असं चुरून घ्यायचा म्हणजे आपल्याला तो लाडूमध्ये घालता येतो. इथं आपण डिंकही चुरून घेतलेला आहे, खजूर पण गरम करून घेतलेला आहे आणि सर्व ड्रायफ्रूट आपण फ्राय करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे सर्व ड्रायफ्रूट आहे ना ते खजूरमध्ये एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे खजूरमध्ये एकत्र मिक्स केले ना आपल्याला लाडू छान असे वळता येतात. इथं बघा अशा पद्धतीने ना आपण खजूरमध्ये सर्व ड्रायफ्रूट ना मिक्स करून घेतलेला आहे.
मिक्स झाल्यानंतर आता आपण काय करणार आहे, त्यामध्ये फ्लेवरसाठी ना थोडीशी विलायची पावडर घालणार आहे. फ्लेवरसाठी त्यामध्ये आपण इथं थोडीशी ना जायफळ पावडर घालून घ्यायची आहे. थोडीशी जायफळ पावडर आणि विलायची पावडर घातली ना लाडू कसे लाडूंना वासही छान बसतो आणि खायलाही छान वाटतात. त्यामुळे इथं आपण थोडीशी विलायची पावडर आणि जायफळ पावडर घालून घेतलेली आहे. इथं आता आपण लाडू वळून घेतोय. लाडू वळताना काय केलेलं आहे, मी छोट्या छोट्या आकारामध्येच लाडू वळून घेणार आहे, म्हणजे ते टिफिनलाही मुलांना देता येतात. जर आपण मोठे लाडू वळून घेतले तर मुलं काय करतात, अगदी मोठा लाडू त्यांना खाल्ला जात नाही. असे छोटे छोटे लाडू बनवले की ते अगदी एक लाडू पटकन खाऊन टाकतात. त्यामुळे असे आपण छोटे छोटे लाडूही बनवून घेतले. आता आपण काय करणार आहे, निम्मे लाडू आणि निम्मी ना आपण चिक्की बनवणार आहे. त्यासाठी इथं आपण तळहातावरती एक मोठा गोळा तयार करून घेतला. तो पोळपाटावरती ठेवून ना थोडासा मी हाताने प्रेस करून घेतलेला आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, बेलण्याने एकदम हलक्या हलक्या हाताने ना लाटून घ्यायचं आहे. लाटताना एकदम आपण इथं बघा हलक्या हाताने लाटून घेतलेला आहे. ज्या कडा आहेत ना त्या आता आपण इथं काय करणार आहे, पिझ्झा कटर आहे ना त्यांनी कट करून घेणार आहे. पिझ्झा कटर नसेल तर चाकूने कट केल्या तरी चालतील. थोडीशी इथं आपण ना चिक्की बनवून घेणार आहे. म्हणजे मुलांना जर डब्याला अशी तुम्हाला चिक्की द्यायची असेल तर अशी तुम्ही ड्रायफ्रूटची चिक्की बनवून देऊ शकता. अगदी छान असे बघा आपण इथं कट करून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. इथं मस्त अगदी आपण सर्वांना चिक्की तयार करून घेणार आहे. म्हणजे तुम्हाला मुलांना डब्याला चिक्कीही देता येणार आहे आणि लाडूही देता येणार आहे. सर्व लाडू आणि चिक्की इथं आपण तयार करून घेतलेले आहे. जर मुलांना चिक्की आवडत असेल तर तुम्हाला चिक्कीही देता येणार आहे आणि लाडू आवडत असेल तर लाडूही देता येणार आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.